लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN WARTA Maharashtra.
जागतिक वारसा म्हणून ओळखले जाणारे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या. पुसद उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांना भारतीय बौद्ध महासभेचे निवेदन. बातमी आहे पुसद येथून. जागतिक वारसा म्हणून ओळखले जाणारे बुद्धगया येथील महाबोधी विहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी पुसद उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती यांना भारतीय बौद्ध महासभा तथा विविध संघटनांचे निवेदन देण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या कित्येक दिवसांपासून बिहार राज्यातील जागतिक वारसा म्हणून प्रसिद्ध असलेले बुद्धगया येथील महाबोधी विहार जागतिक बौद्धाची अस्मिता आहे, ती बौद्धांच्या ताब्यात द्या. तसेच 1949च्या कायद्यामध्ये बदल करा, महाबोधी विहाराचे संवर्धन आणि संरक्षण तसेच विकास आणि विशेष तरतूद करून विकास करण्यात यावा, स्थानिक समुदायाचा सहभाग विकासामध्ये वाढवण्यात यावा, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी बौद्ध भिक्खू भंते यांचे उपोषण आंदोलन सुरू आहे. त्याच आंदोलनाला समर्थन म्हणून पुसद येथील उपविभागीय अधिकारी यांना भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वात भारताचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बुद्धगया येथील महाबोधी विहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी प्रामुख्याने भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे बुद्धरत्न भालेराव शहराध्यक्ष ल. पु. कांबळे इत्यादी सहित शेकडो बौद्ध धम्म बांधव, विविध संघटनांचे पदाधिकारी, आता महिलांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
परमपूज्य पिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमाता सावित्रीबाई फुले यांच्या सर्व कार्यांना पंचांग प्रणाम करून मी या ठिकाणी आज एक महत्त्वाच्या सरकारचा जो चुकीचा निर्णय आहे किंवा चुकीचा जो धोरण जे आहे त्या धोरणाबाबत या ठिकाणी माझे मत या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर जाहीर करतो आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे एखाद्या मस्जिदीमध्ये हिंदू धर्मियांचा माणूस पूजा करू शकत नाही, एखाद्या मंदिरामध्ये मुस्लिम धर्माचा एखादा पुजारी त्या ठिकाणी जाऊन आपला नमाज पढू शकत नाही, ख्रिश्चनांच्या मंदिरामध्ये, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये, जैनांच्या मंदिरामध्ये इतर समाज निर्णयामुळे आज बौद्धगया मुक्ती आंदोलन या मुक्ती तर्फे त्याचप्रमाणे बौद्ध जनतेतर्फे महान असे आंदोलन झालेले आहे. तिसऱ्या आणि चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो, चिवर घालून नाव बदलून गेलो होतो. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी भंतेजी होते आणि त्यांच्यासमोर देखील आम्ही आंदोलन तयार केले. परंतु हे भारत सरकार अनेक वर्षापासून मूग गिळून बसलेलं आहे. तेव्हा सरकारना माझी नम्र विनंती आहे की आमच्या बौद्धजनांची हाक आपण आता ऐकलीच पाहिजे, अन्यथा आता तुमच्या शासनाचं काही खरं नाही आहे. महाबोधी महाविहार बोधगया येथील आमच्यासाठीच पाहिजे, अन्यथा आता तुमच्या शासनाचं काही खरं नाही आहे. महाबोधी महाविहार बोधगया येथील आमच्यासाठी मुक्त झालंच पाहिजे. त्या ठिकाणी ते चार ब्राह्मण त्या गटामध्ये आहेत, बॉडीमध्ये आहेत, त्या ब्राह्मणाचा खालसा करून आमच्या समाजाचे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध समाजाचे माणसं त्या ठिकाणी उपस्थित असले पाहिजे, त्यांच्या ताब्यामध्ये ते बुद्धविहार असलं पाहिजे. अशा प्रकारचं नम्र निवेदन देण्यासाठी आज आम्ही SDO office Pusad येथे महान संख्येसोबत, महिलासोबत, अनेक संघटनेच्या सोबत या ठिकाणी.
Republican वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.